तसेच तुमचा कर्मा जो होता, जो पेंडिंग होता, जो बऱ्याच दिवसापासून तुम्ही स्ट्रगल करत होता तुमच्या लाईफमध्ये, तर आता हे इलेव्हन इलेव्हनचं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये एक पीस घेऊन येत आहे. हे कॅन्डल्स लावलेले आहेत वन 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 वनचे, तर त्यावरती थोडंसं फोकस करा. मेक अ विश, तुमची इच्छा. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुमच्या आभामंडलमध्ये, औरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती आपण क्लीन्स करून घेत आहोत. All negativity backfire, send it back to sender, multiply by thousand times. Let's see, आजपासून होतंय वन वनचं पोर्टल सुरू. आज तारीख एक आहे, महिना अकरावा आहे आणि आजपासून सुरू होत आहे most awaiting portal is a eleven eleven portal. So let's see आपल्याला आजच्या दिवशी डिवाइन काय मेसेजेस देत आहे. तसेच दिसून येत आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये it's very tough situation for you. काहींच्या बाबतीमध्ये खूप जास्त टफ सिच्युएशन होती, थोडंसं आर्थिक अडचणीही होत्या, त्याचबरोबर कार्मिक जे रिलेशनशिप होते तेही खूप जास्त ट्रिगर करत होते, त्याचबरोबर काही हेल्थ इश्यूंनाही तुम्ही सामोरे गेलेले आहात. अशी एनर्जी येथे पीक होत आहे. Let's see divine आपल्याला आज काय गाईड करत आहे. तसेच इलेव्हन इलेव्हन जे पोर्टल आहे ते तुमच्या नशिबामध्ये काय गोष्टी लिहून ठेवल्या आहेत ते तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तोपर्यंत तुम्ही जे मी हे कॅन्डल्स लावलेले आहेत वन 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 वनचे, तर त्यावरती थोडंसं फोकस करा. मेक अ विश, तुमची इच्छा जी काय आहे ती तुम्ही मागू शकता. ओके ओके तर let's see, divine please guide me in this reading. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, great spirits, my ancestors, spirit animals, Archangel Michael, please guide me. Shiv Shakti, please guide me in this reading.
Okay, first card is the chariot. Chariot card आपल्याला येथे इंडिकेट करत आहे शिवशक्तीची ऊर्जा येथे आपल्याला जाणवली आहे. सो इलेव्हन इलेव्हनचं पोर्टल आणि त्यामध्ये शिवशक्तीची ऊर्जा. सो असू शकतं जे कोणी हे ह्या व्हिडिओपर्यंत पोहोचलेले आहेत ते मे बी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये असण्याची दाट शक्यता येथे दिसून येत आहे. जे कोणी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहेत, खूप जास्त स्ट्रगल करत आहेत त्यांच्या जीवनामध्ये, असू शकतं त्यांच्यासाठी हा जो काही मंथ आहे किंवा अदरही जे कोणी स्पिरिच्युअल कनेक्शनमध्ये आहेत त्यांच्या ह्या व्हिडिओपर्यंत जे कोणी येतात ते स्पिरिच्युअलच लोक असतील, कारण की इतर लोक इथपर्यंत येऊ शकत नाही आणि आले तरी जास्त वेळ इथे थांबू शकत नाही. सो जे कोणी आध्यात्मिक जर्नीमध्ये आहेत कुठल्याही असो मग त्या त्यांच्यासाठी ह्या इलेव्हन इलेव्हन पोर्टलमध्ये आपल्याला काही सायन्स मिळत आहे, काही गुड न्यूज आहेत, त्या पाहूया आपण. Let's see. Shivshakti ऊर्जा आपल्याला इथे जाणवलेली आहे. ओके, माता महालक्ष्मीची ही ऊर्जा येथे आपल्याला जाणवली आहे. तर येथे दिसून येत आहे की ह्या दोन्ही ऊर्जा येथे इंडिकेट करत आहे शिव आणि शक्ती. तुमच्यासाठी हे इलेव्हन इलेव्हन पोर्टल खूप जास्त सकारात्मक ऊर्जा घेऊन येत आहे, पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे. मे बी ट्रेनही चालली आहे, so it's a sign for union. तर येथे दिसून येत आहे युनियनचे सुद्धा साईन आपल्याला दिसून येत आहे. असू शकतं तुम्ही तुमच्या पार्टनर पासून दूर आहात, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे, परंतु तरी सुद्धा तुमच्या जीवनामध्ये येथे आपल्याला दिसून येत आहे शिवशक्ती जी ऊर्जा आहे ती येथे एकत्रित येत आहे. सो जे काही दुरावा होता, जे काही डिस्टन्स होतं ते येथे संपताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading, it's a positive sign. ज्यांनी ज्यांनी इनर वर्क केलेला आहे त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच त्यांचे जे कोणी पार्टनर आहे ते परत येत आहे. तसेच त्याबरोबर डेथचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. मे बी तुम्ही असू शकता मागील काही दिवसांपासून खूप जास्त स्ट्रगल करत आहात तुमच्या रिलेशनशिपमध्ये, तर येथे कार्मिक जे काही रिलेशनशिप होते त्यांची येथे डेथ होताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच तुमचा कर्मा जो होता, जो पेंडिंग होता, जो बऱ्याच दिवसापासून तुम्ही स्ट्रगल करत होता तुमच्या लाईफमध्ये, तर आता हे इलेव्हन इलेव्हनचं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये एक पीस घेऊन येत आहे, शांतता घेऊन येत आहे. कारण की आपल्याला दिसून येत आहे की कार्मिक लोकांनी खूप जास्त तुम्हाला त्रास दिलेला आहे. मे बी ते तुमचे घरातीलच व्यक्ती होते, तुमचे फॅमिली मेंबर होते, हजबंड वाईफ किंवा इतरही जे काही भाऊ किंवा बहीण किंवा इतरही जी नाती संबंध होते तुमच्या जीवनामध्ये, त्यांनी तुम्हाला खूप जास्त येथे पेनफुल सिच्युएशनमध्ये टाकलं होतं, म्हणजे नकारात्मक ऊर्जेमध्ये त्यांनीच तुम्हाला टाकलेलं होतं आणि तुम्ही सहन करत होतात, बरेच दिवस झाले तुम्ही सहन करत होतात. तुमच्याकडे शक्ती होती, पॉवर होती, बट ग्रहच अशा प्रकारचे बिघडलेले होते किंवा ऊर्जाच अशा प्रकारची डिसबॅलन्स झालेली होती की तुमच्याकडे पॉवर असून, शक्ती असून सुद्धा तुम्ही त्याला उत्तर देऊ शकत नव्हते. Because कार्मिक लोकांची पॉवर, निगेटिव्ह ऊर्जांचा प्रभाव खूप जास्त वाढलेला होता आणि त्यामुळे तुम्ही स्वतःला असहाय्य समजत होता. तुम्ही जे काही करता किंवा जे काही करत होता त्यामध्ये उणिवा काढल्या गेल्या, तुम्हाला एका प्रकारे चुकीचं समजलं गेलं, तुमच्यावरती दोषारोप करण्यात आले. जे काही तुम्ही करत आहात, स्पिरिच्युअल कार्य करत आहात, त्या बाबतीत सुद्धा कार्मिक लोकांना बिलकुल चांगलं वाटत नव्हतं. त्यांना वाटत नव्हतं तुम्ही स्पिरिच्युअल कार्य करावं, त्यांना वाटत नव्हतं तुम्ही पुढे जावं, त्यांना वाटत नव्हतं तुम्ही त्यांच्यापासून डिटॅच व्हावं. Because ज्यावेळेस आपण स्पिरिच्युअल मार्गावरती जातो, कोणीही असो, तर हळूहळू जे काही मोह माया आहे त्यापासून हळूहळू आपण डिटॅच व्हायला लागतो. फॅमिलीपासून म्हणा किंवा आपल्याला समजायला लागतं. म्हणजे अशी एक ऊर्जा निर्माण होते की थर्ड I awaken होतो. ज्यावेळेस थर्ड I awaken होतो त्यावेळेस आपण लोकांच्या ऊर्जा सुद्धा कॅप्चर करू शकतो. लोक काय म्हणतात, लोकांच्या मनामध्ये काय आहे, त्यांच्या औरामध्ये काय आहे, we can see that. So ज्या ज्या वेळेस आपल्याला हे दिसतं त्या त्यावेळेस आपण नकारात्मक ऊर्जेपासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो. अँड त्यावेळेस सिच्युएशन अशी निर्माण होते की कार्मिक लोक जे आहेत खूप जास्त ट्रिगर करायला लागतात. त्यांना वाटतं की हे आमच्या आमचे आहेत, सो माझे आहेत, तर मग हे आमच्यापासून दूर कसे जाऊ शकतात. तर अशा प्रकारचं एक स्वार्थीपणा त्यांच्यामध्ये येतो. Because तुम्ही जे काही जाणलेलं आहे, ह्या लोकांचं सत्य जाणलेलं आहे, ज्यांनी तुम्हाला वेळोवेळी ट्रिगर केलेलं आहे आणि तुम्हाला आता समजून आलेलं आहे की कोण आपला आहे, कोण परका आहे, कोण आपल्याशी चांगलं वागू वागतंय किंवा कोण आपल्यासोबत चांगलं वागण्याचा दिखावा करतंय, हे सगळं तुम्हाला दिसत आहे. सो कार्मिक लोक कधीही सुधारणार नाही. तर तुम्ही तुम्ही जर अपेक्षा ठेवून असाल की कार्मिक लोक आपल्याशी चांगलं वागतील, आपण त्यांच्याशी चांगलं वागू, बट it's not possible. कारण की ते तुम्हाला इथे कार्मिक रिलेशनशिपमध्ये तुम्हाला का टाकण्यात आलेले, because तुमचा कर्मा राहिलेला आहे, पेंडिंग कर्मा आहे पास्ट लाईफचा, तो कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला कार्मिक रिलेशनशिपमध्ये टाकलेला आहे. आणि तुम्ही त्यांच्याकडून जर प्रेमाची किंवा तुम्हाला समजून घेण्याची अपेक्षा करत असाल तर ते कधीही शक्य होणार नाही. भलेही तुम्हाला थोड्या काळापुरता असं वाटत असेल की हा व्यक्ती आपल्यासाठी खूप योग्य आहे, आपलं सगळं ऐकतोय, आपल्यासाठी चांगलं वागतोय, बट तो फक्त एक दिखावा आहे, एक आपण म्हणतो ना एक मुखवटा, मास्क आहे. त्या मागचं सत्य जे आहे ते तुम्हाला कधी ना कधीतरी तुमच्या समोर नक्की येईल. आणि हा विश्वास ठेवा की कार्मिक सिच्युएशन जेव्हा जेव्हा येतात तुमच्या जीवनामध्ये तेव्हा तेव्हा ते तुम्हाला काही ना काहीतरी लेसन शिकवण्यासाठी येतात, धडा शिकवण्यासाठी येतात, काही तुमचे पास्ट लाईफचे कर्मा होते ते कंप्लीट करण्यासाठी ते तुमच्या जीवनामध्ये येत असतात. तर मे बी हे लाईफ टाईम प्रोसेस आहे. असं नाही की तुम्ही थोडे दिवस काही गोष्टी कराल आणि तुमची ही जी जर्नी आहे, तुमचा जो हा जीवनाचा प्रवास आहे तो संपून जाईल आणि तुम्ही फुलफिल व्हाल, तर तसं नाहीये. Because आध्यात्मिक लोकांच्या जीवनामध्ये खूप जास्त संघर्ष असतो आणि ह्या संघर्षामुळेच ते लोक अध्यात्माकडे जात असतात. तर येथे दिसून येत आहे कर्मा तुमचा कंप्लीट झालेला. कर्मा कशाने कंप्लीट झालेला आहे की तुम्ही त्यांना सोडून दिलेलं नाहीये, परंतु तुम्हाला एक सत्य जाणवलेलं आहे, एक सत्य तुम्हाला समजलेलं आहे की आपण ज्या मोहमायेमध्ये किंवा ज्या लोकांमध्ये अडकून ह्या गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये त्यांच्यासाठी एवढं सगळं करत आहोत, तर ते आपल्यासाठी काहीही करणार नाही, ते आपल्यासाठी कोणीही नाहीत, हे लक्षात ठेवा. कारण की तुम्हाला वाटत असेल की नाही, हे माझे पती आहेत, माझे हस्बंड आहे, माझी वाईफ आहे, माझे मुलं आहेत किंवा इतरही जे भाऊ बहीण, इतरही जे काही रिलेशनशिप तुमच्या जीवनामध्ये आहेत ते सर्व कार्मिक आहेत आणि तुम्ही त्यांच्या मोहामध्ये फसून त्यांना सगळं देऊन टाकता आणि एक दिवस तुमच्या हातामध्ये काहीही राहत नाही. आणि ज्यावेळेस तुमच्या हातामध्ये काहीही राहत नाही त्यावेळेस ते त्यांचे रंग दाखवायला सुरुवात करतात. तुम्ही जोपर्यंत चांगले वागत असतात, एकदम रूलमध्ये वागत असतात, नियमामध्ये वागत असतात, त्यावेळेस तेही तुमच्याशी तेवढंच चांगलं वागत असतात, कारण की तुम्ही त्यांना देत असता. पण ज्यावेळेस तुम्ही स्वतःचा विचार करायला लागता, ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या गरजांना प्राधान्य द्यायला लागतात, त्यावेळेस ते त्यांचे खरे रंग दाखवतात आणि तेच त्यांचा खरा रंग असतो, हे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. तर येथे दिसून येत आहे की इलेव्हन इलेव्हन पोर्टल तुमच्या जीवनामध्ये शांतता घेऊन येत आहे, पीस घेऊन येत आहे. कार्मिक रिलेशनशिप कर्मा तुमचा कंप्लीट होत आहे. सो न्यू, आपण न्यू बिगिनिंग म्हणू. Death is not indicating for all over death, तर death is indicating here new beginning, पुनर्जन्म. तर इन्कार्नेशनची एनर्जी आहे, तुमचा पुनर्जन्म होत आहे. सो खूप तुम्ही सहन केलं आतापर्यंत, तर आता इथून पुढे तुमच्या का जीवनामध्ये आपल्याला दिसून येत आहे सकारात्मकता येत आहे, शांतता येत आहे. शेवटी आपण इथे जगतोय, इथपर्यंत आपण आलोय तर इतका स्ट्रगल पाहिलाय. सो आपल्याला फक्त काय पाहिजे असतं, तुम्हाला फक्त काय पाहिजे आहे, फक्त पीस पाहिजे आहे, शांतता पाहिजे आहे. Because आपण पाहतो जे जे कोणी आध्यात्मिक जर्नीमध्ये असतात त्यांना लहानपणापासूनच संघर्ष पाहावा लागतो, त्यांना लहानपणापासूनच एक प्रकारे क्रिटिकल सिच्युएशनमध्ये टाकलं जातं. त्यांना आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती असं जाणवतं की एक खूप जास्त उद्विग्नता आहे, संघर्ष आहे, एक सतत काही नाही ते काहीतरी वादळ आहे असं वाटत असतं. आणि तुम्ही कुठेतरी पीसच्या शोधात आहात, शांततेच्या शोधात आहात, ना मनीच्या ना पैशाच्या किंवा असू शकतं रिलेशनशिपच्या सुद्धा नाही, तर एका शांततेच्या शोधात आपण सर्वजण आहोत. तर नक्कीच हे इलेव्हन इलेव्हनचं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये पीस घेऊन येत आहे. So claim it this reading. त्याचबरोबर आपण पाहत आहोत शिवशक्तीची ऊर्जा आहे. शिवशक्ती तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी ब्लेसिंग्स देत आहे, काही ना काहीतरी आशीर्वाद या व्हिडिओ थ्रू देत आहे. तर नक्कीच तुम्हाला जय शिवशक्ती इलेव्हन इलेव्हन सुद्धा कमेंट करायची आहे.
ओके, it's आपल्याला इथे दिसून येत आहे न्यू अवेकनिंग सुद्धा होत आहे. इलेव्हन इलेव्हन पोर्टल हे फक्त रियुनियनसाठी किंवा न्यू ब्लेसिंगसाठीच नाहीये, तर काही लोकांची जी काही अवेकनिंग राहिलेली आहे, स्पिरिच्युअल अवेकनिंग त्यांच्या जीवनामध्ये येत आहे. तर स्पिरिच्युअल अवेकनिंग फक्त संघर्षमय जीवनातूनच होत नाही, तर असा काहीतरी घटनाक्रम तुमच्या जीवनामध्ये घडतो की कुणीतरी कोणाची तरी डेथ होते किंवा घरामध्ये असं कोणी प्रिय व्यक्ती असतं जे तुम्हाला सोडून जातं किंवा परिस्थिती अशा निर्माण होते की तुम्ही खूप जास्त आर्थिक अडचणीमध्ये येतात, त्यावेळेस तुमची अवेकनिंग व्हायला सुरुवात होते आणि तुमचं सर्व जे काही लक्ष आहे ते डिवाइनकडे जातं आणि युनिव्हर्सकडेही जातं. सो येथे दिसून येत आहे काही लोकांची स्पिरिच्युअल अवेकनिंग होत आहे, आध्यात्मिक त्यांची जागृती होत आहे. त्यांना समजत आहे की आपल्या जीवनामध्ये अध्यात्माशिवाय दुसरं काहीही महत्वाचं नाहीये, आपलं जीवन हे फक्त स्पिरिच्युअल कार्यासाठीच झालेलं आहे आणि त्याकडेच त्यांचा एका ज्ञान ज्ञान शोधण्यासाठी सुद्धा येथे दिसून येत आहे की हे इलेव्हन इलेव्हन पोर्टल तुमच्यासाठी खूप जास्त वरदान ठरणार आहे, कारण की तुम्हाला नवनवीन ज्ञान मिळत आहे, नवनवीन तुम्ही शिकत आहात गोष्टी. तर नक्कीच ज्ञानाच्या बाबतीमध्ये सुद्धा इलेव्हन इलेव्हनचं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये एक नवीन प्रकाश घेऊन येत आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग, तुम्ही हर्मिट मोडमध्ये जात आहात, नक्कीच ज्ञानाचं खूप जास्त भांडार तुमच्यासाठी खुलं होत आहे. आणि ज्ञानाच्या नंतरच आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपली अवेकनिंग होते, आपण अवेअरनेसमध्ये येतो, आपल्याला समजतं, कॉन्शियसनेस लेवल आपली वाढते, एक जागृती आपल्यामध्ये निर्माण होते, त्याच वेळेस आपल्याकडे आपल्याला हेही समजतं की आपण पॉझिटिव्ह ऊर्जेमध्ये राहणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस पॉझिटिव्ह ऊर्जेमध्ये आपण राहतो त्याच वेळेस आपली विश जी आहे ती फुलफिल होते. येथे दिसून येत आहे तुमची इच्छा पूर्ण होत आहे, जे काही तुम्ही मागली मागितलेलं आहे, मागील अनेक दिवसांपासून तुमचं कार्य सुरू आहे, इनर वर्क सुरू आहे, मे बी तुम्ही एखाद्या प्रिपरेशन करत आहात एखाद्या एक्झामची किंवा असू शकतं काही करिअरच्या संदर्भात तुमच्या डोक्यामध्ये विषय आहेत किंवा एखाद्या नात्याच्या संदर्भात तुम्ही खूप जास्त स्ट्रगल केलेला आहे किंवा तुम्हाला ट्विन फ्लेम जर्नी मिळालेली आहे आणि तुम्ही इनर वर्क करत आहात बऱ्याच दिवसापासून, तर येथे दिसून येत आहे इलेव्हन इलेव्हनचं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये नक्कीच तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण करत आहे. सो नाईन नंबर आहे, nine number is indicating here मंगळ, तर नक्कीच तुमच्यामध्ये नवीन ऊर्जा निर्माण होत आहे, नवीन शक्ती तुमच्यामध्ये निर्माण होत आहे, शिवशक्तीची ऊर्जा तुमच्यामध्ये समाविष्ट होत आहे. तर नक्कीच क्लायमेट दिस रीडिंग तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत आहे. So it's a wish fulfilment card. त्याचबरोबर येथे आपल्याला दिसून येत आहे तुमच्यामध्ये जी काही ऊर्जा आहे ती द एम्प्रेसची ऊर्जा आहे. द एम्प्रेसचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे इथून पुढे तुमची ऊर्जा जी आहे ती तुम्हाला इथपर्यंत घेऊन जाणार आहे. मे बी असू शकतं तुम्ही काही बदल करण्याच्या तयारीत आहात. मे बी तुम्हाला ट्रान्सफर करायची आहे, जिथे तुम्ही जॉब करत आहात तेथून तुम्हाला ट्रान्सफर घ्यायची आहे, जिथे तुम्ही राहत आहात तेथून तुम्हाला दुसरीकडे जायचं आहे. तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. डिसेंबर पर्यंतचा कालावधी, इथून हा डिसेंबर नाही पुढचा दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत नक्कीच तुमच्या जीवनामध्ये काही स्थान बदल होत आहे, काही नवीन ठिकाणी तुम्ही जाताना येथे दिसून येत आहे. Because the इम्प्रेसचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे तुमच्याकडे ज्ञानाचं सर्व भंडार आहे आणि त्या भंडारालाच ते सर्व पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या जीवनामध्ये एक स्थान बदल घेऊन येत आहे, एक स्थित्यंतर घेऊन येत आहे, ट्रान्सफर होताना येथे दिसून येत आहे. आणि जर तुम्ही नाही केली तर कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमची जागा बदलू शकते. तुमच्या जे काही तुम्ही सध्या राहत आहात तिथून तुमची बदलू शकते, जॉबच्या ठिकाणावरून तुमचं दुसरीकडे ट्रान्सफर होऊ शकतं, किंवा तुमच्या मनामध्ये अशी तीव्र इच्छा निर्माण होणार आहे की तुम्हाला ह्या ठिकाणी नाही राहायचंय, तुम्हाला इथून कुठेतरी दुसरीकडे जायचं. तर त्यासाठी हा येणारा काळ जो आहे तो खूप जास्त पॉझिटिव्ह बदल तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे, सकारात्मक बदल तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे. So claim it this reading. त्याचबरोबर येथे दिसून येत आहे काही गोष्टी तुमच्याकडे खूप जास्त वेगाने येत आहेत. मे बी असू शकतं मागील काही काळामध्ये वादविवाद संघर्षाला तुम्ही सामोरे गेलेला. सो मी पहिले सांगितलं तुम्हाला की पीस तुमच्याकडे येत आहे. असू शकतं काही द्वंद्व तुमच्या मनामध्ये होते की इकडे जाऊ का तिकडे जाऊ, परंतु आता तुम्हाला इथे क्लॅरिटी मिळताना दिसून येत आहे. तुम्ही खूप जास्त बर्डन घेतलं होतं एका सिच्युएशनचं. मे बी असू शकतं तुम्ही दोन रस्त्यांमध्ये अडकलेले होते, तुम्हाला हेही योग्य वाटत होतं तेही योग्य वाटत होतं, बट तुम्ही खूप जास्त थिंकिंग करत होता, तुम्ही माइंडच्या लेवलवरती विचार करत होता, सतत तुम्ही मनामध्ये जे काही विचार येतात तुमच्या थ्री डी लेवलचे ह्या भौतिक जीवनातले, तर त्यालाच तुम्ही म्हणजे योग्य मानत होता. तुम्हालाही मनापासून असं वाटत होतं की कदाचित आपण जे करतोय ते चुकीचं आहे, परंतु येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. तुमचं जीवन तुम्ही नाही चालवत, तुमचं जीवन डिवाइन चालवतो, परमेश्वर चालवतो. तर नक्कीच येथे जे कोणी स्पिरिच्युअल जर्नीमध्ये आहे तर त्यांच्या जीवनामध्ये येथे त्यांना दिशा मिळताना आपल्याला दिसून येत आहे, एक योग्य दिशा. सो हे कार्ड नाईट ऑफ सॉर्ड्सचं कार्ड इंडिकेट करत आहे एक योग्य दिशा. जर तुम्ही भरकटलेले होतात बऱ्याच दिवसापासून, तुम्हाला कळत नव्हतं नेमकं काय करायला पाहिजे, तर योग्य दिशा तुम्हाला मिळत आहे. सो हे पोर्टल जे ओपन झालेले आहे ते तुम्हाला डिवाइन पर्यंत घेऊन जाणार आहे आणि तुमची योग्य दिशाही तुम्हाला आतापर्यंत कळालेली असणार आहे की तुम्हाला आता काय करायला पाहिजे. नाही जर कळाली तर हळूहळू तुम्हाला कळेल. सो हा महिना जो आहे हा महिना सगळा अवेकनिंगचाच आहे. तुम्हाला तुमच्या कार्मिक लोकांचे खरे रूप दिसणार आहेत, तुमचं कोण आहे हेही तुम्हाला कळणार आहे. जर तुम्ही कन्फ्युजनच्या सिच्युएशनमध्ये असाल तर योग्य दिशा तुम्हाला मिळत आहे. So claim it this reading, it's a positive sign. Burden तुम्ही खूप जास्त घेतलेलं होतं, तुमची काही चूक नसताना सुद्धा तुम्ही बर्डन घेतलेलं होतं, परंतु येथे दिसून येत आहे हळूहळू तुम्ही सोलच्या एनर्जीमध्ये येत आहात. तुम्हाला एक पीस मिळत आहे, शांतता मिळत आहे, योग्य दिशा जीवनाची मिळत आहे. जे काही वादविवाद होते, संघर्ष चालू होते ते आता थांबतील. हळूहळू सगळीकडे शांतता निर्माण होईल. तुमच्या औरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होईल. असू शकतं मागील मागच्या महिन्यामध्ये किंवा एक चार पाच महिन्यापासूनच तुमच्या जीवनामध्ये निगेटिव्हिटी आहे, परंतु ती तुम्ही घेतली नाही एवढी, म्हणजे तुम्ही टाळत होतात, बट त्याचा परिणाम कुठेतरी तुमच्या हेल्थवरती होताना दिसून येत होता. असू शकतं आजूबाजूच्या लोकांचं वातावरण निगेटिव्ह होतं, तुम्ही पॉझिटिव्ह कार्य करत होतात, परंतु इतर लोकांची निगेटिव्हिटी तुम्ही ग्रास्प करत होतात आणि त्यामुळे खूप जास्त एक प्रकारे तुम्हाला ते स्पिरिच्युअली तुम्ही पुढे जात होतात, आध्यात्मिक दृष्टीने तुम्हाला काहीही जाणवत नव्हतं, बट एक फिजिकल लेवलवरती तुम्हाला खूप जास्त हेल्थ इश्यू जाणवत होते. मे बी काहींना डोके दुखणे, इतर सर्दी खोकला हे तर कॉमन आहे, बट इतरही काही इंटरनल त्यांच्या जीवनामध्ये त्यांना जाणवले असणार आहे. तर येथे तुम्हाला आता रिलीफ मिळत आहे आजारापासून किंवा इतरही जे काही बॅड सिच्युएशन होती, निगेटिव्हिटी होती, एक दबाव होता तुमच्यावरती सतत की हे जर कळालं कोणाला तर काय होईल, हे जर झालं तर काय होईल, परंतु काहीही काळजी करण्याची गरज नाहीये, because आपल्याला दिसून येत आहे सत्य कधीही लपत नसतं आणि जे खरं आहे, जे योग्य आहे त्याला कशाचीही भिण्याची गरज नाही, घाबरण्याची गरज नाहीये. सो येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, सगळ्या बर्डनपासून, सगळ्या दबावांपासून तुम्ही आता मुक्त होत आहात. सो शिवशक्तीची ऊर्जा तुम्हाला येथे गाईड करत आहे की तुमच्यामध्ये ती सर्व पॉवर आहे, तुमच्यामध्ये ती सर्व ऊर्जा समाविष्ट झाली, फक्त त्याला ओळखण्याची गरज आहे. आणि काही आपलं चुकलंच नाही तर इतकं टेन्शन घेण्याचीही काही गरज नाही, because असू शकतं जगातील जे कोणी न्याय करणारे लोक आहेत ते पण चुकतातच, नेहमीच चुकतात, परंतु जेव्हा दुसऱ्यांचा न्याय करायची वेळ येते त्यावेळेस त्यांना खूप जास्त म्हणतात ना आपण नियम सुचतात वगैरे अशा गोष्टी असतात. तर येथे दिसून येत आहे तुम्ही बर्डन पासून मुक्त होत आहात. तुम्हाला तुमच्या पित्याचं सुद्धा येथे दिसून येत आहे की काहींच्या जीवनामध्ये, कारण की एक नंबर आहे. सो हे जे काही आपण जे काही हे इलेव्हन इलेव्हनचं पोर्टल जेव्हा आपण त्याची सम करतो म्हणजे बेरीज करतो त्यावेळेस, सॉरी ॲडिशन करतो त्यावेळेस आपल्याला इथे दिसून येत आहे की वन नंबर येतो. One number is indicating here की जे कोणी मोठे आहेत घरातले, तुमचे वडीलधारे आहेत, तुमचे वडील असतील किंवा पित्याचंच मला इथे जाणवत आहे की त्यांचा तुम्हाला सपोर्ट मिळताना दिसून येत आहे, ते तुम्हाला समजून घेत आहेत, त्यांना तुमच्या भावना किंवा तुमचे जे काही इनर बॅटल आहे ते त्यांना योग्य रीतीने समजलेलं आहे. तर येथे दिसून येत आहे ते तुम्हाला सपोर्ट करत आहे, तुमच्या कार्याला, तुमच्या जर्नीला, तुमच्या सर्व जे काही जीवनामध्ये घटना घडत आहे त्याला ते सपोर्ट करत आहेत आणि इथून पुढेही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्यांचा एक प्रकारे मार्गदर्शनही मिळत आहे, त्याचबरोबर आधारही मिळत आहे आणि त्याच प्रकाशामध्ये सनची ऊर्जा आहे. सो त्याच प्रकाशामध्ये तुम्ही पुढे जात आहात आणि हळूहळू तुमचं जे काही बर्डन आहे, दबाव आहे तो दूर होताना आपल्याला दिसून येत आहे. जय मा Kali, please provide me message. मा काली सुद्धा आपल्याला काही संदेश देऊ इच्छित आहे.
ओके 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 तर नक्कीच येथे दिसून येत आहे की मा कालीचं आणि तुमचं एक हार्ट टू हार्ट कनेक्शन आहे. मे बी मला नाही माहिती तुम्ही त्यांची सेवा करता का नाही करत किंवा तुम्ही त्यांच्याशी कनेक्टेड आहात किंवा नाही आहात, परंतु मा काली तुम्हाला एका स्वतःच्या मुलासारखं समजते, मुलीसारखं समजते. Because येथे दिसून येत आहे की आपल्याला येथे दिसून येत आहे की नक्कीच जे कोणी येथे आहे ते आपण पाहू शकतो आईच्या डोळ्यामध्ये किती सारं प्रेम आहे, किती साऱ्या भावना आहेत, किती सारं तुमच्याविषयी काळजी आहे. तर येथे दिसून येते त्यांनी तुम्हाला प्रोटेक्ट केलेला आहे. जरी तुम्ही त्यांची सेवा नाही केली पण मनापासून हाक मारली ती त्यांनी ऐकलेली आहे. हार्ट टू हार्ट तुमचं कनेक्शन आहे, तुमच्या मनामध्ये सुद्धा त्यांचं प्रतिबिंब येथे दिसून येत आहे. तर जे प्रतिबिंब तुमच्या मनामध्ये आहे ते आईची जसं तुमच्या मनामध्ये चेहरा आहे तसंच आईच्या मनामध्ये सुद्धा तुमचा चेहरा आहे. तर नक्कीच तुम्हाला काली महात्म्य सुद्धा येथे काली चालिसा करा, काली चालिसेचं पठण तुम्ही करू शकता. तर त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच आपल्याला पीस येताना दिसून येत आहे, शांतता येताना दिसून येत आहे. मे बी तुमचा थर्ड I चक्र सुद्धा येथे ऍक्टिव्हेट झालेला आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच इमोशन्स जे आहेत ते तुमचे मे बी असू शकतो थोडेसे ट्रिगर होत आहे, तुम्हाला भीती वाटत असेल, थोडे फिअरच्या एनर्जीमध्ये असाल तर काली महात्म्य नक्कीच तुम्हाला पठण करण्याची गरज आहे. मा काली चालिसेचं तुम्ही पठण करू शकता. सो येथे काली चालिसा करा, यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तर येथे काली यंत्राची सुद्धा तुम्ही साधना करू शकता. येथे आपल्याला दिसून येत आहे तुम्ही स्थापित स्थापित करू शकता तुमच्या घरामध्ये काली यंत्र किंवा त्यांची मुद्रा जी आहे ती मुद्रा सुद्धा तुम्ही त्याचा म्हणजे त्याचा अभ्यास तुम्ही करू शकता मुद्रेचा ह्या. तर let's see. त्याचबरोबर येथे दिसून येत आहे मा काली तुम्हाला इथून पुढच्या कालावधीमध्ये तुमच्या हेल्थमध्ये सुधारणा होताना दिसून येत आहे. जे काही तुमचं प्रोफेशन आहे, जे छंद आहे किंवा प्रोफेशनच्या व्यतिरिक्त जो तुमचा छंद आहे, मे बी काहींना नृत्य करण्याचा छंद आहे, काहींना इतरही इतरही त्यांचे जे काही त्यांच्यातील सुप्त गुण आहे ते सुप्त गुण येथे बाहेर येताना दिसून येत आहे. तुमच्या सोल पर्पजशी तुम्ही कनेक्टेड होताना दिसून येत आहे. तुमच्यातील सौंदर्य जे आहे ते सुद्धा बाहेर येताना दिसून येत आहे. खूप जास्त एक आरोग्यामध्ये सुधारणा, त्याचबरोबर मेंटली फिट, फिजिकली फिट तुम्ही होताना दिसून येत आहे. असू शकतं काहींना नृत्याची खूप जास्त आवड आहे तर ती त्यांची आवड त्यांनी जोपासावी यासाठी सुद्धा मा काली तुम्हाला येथे गाईड करत आहे. ललिता त्रिपुर सुंदरी येथे हेही गाईड करत आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये तुमच्यातील जी काही आपण म्हणतो ना आपल्या आतमध्ये सुद्धा काही ना काही सुप्त गुण असतात तर ते गुण तुमचे बाहेर येताना आपल्याला येथे दिसून येत आहे. त्याचबरोबर आपल्याला तारलेलं आहे कुणी? मा कालीने. इतक्या दिवस तुमच्याशी सोबत जे काही कार्मिक रिलेशनशिप डील करत होते, इथपर्यंत तुमच्या जीवाला सुद्धा धोका होता काहींच्या, तर इथे दिसून येत आहे तुम्हाला तारलेलं आहे भवतारिणी. भवतारिणी it's a हे कालीचंच एक रूप आहे ज्यांनी तुम्हाला तारलेलं आहे. मे बी असू शकतो तुम्ही त्यांना काही पुष्प अर्पण केले होते, काही फुलं त्यांना अर्पण केले होते, तर ते त्यांनी स्वीकारलेले आहेत. ते खूप साधे होते, जे तुम्हाला खूप असं तुम्हाला कुठे जाऊन तुम्ही नव्हते घेतले, परंतु जवळपासचेच घेऊन तुम्ही त्यांना अर्पण केले होते. छोटीशी तुम्ही त्यांना सेवा अर्पण केली होती, तर त्या सेवेनेच तुम्हाला येथे तारलेलं आपल्याला दिसून येत आहे. तर जय मा काली म्हणून सुद्धा तुम्हाला येथे क्लेम करायचं आहे. दुर्गा कालिका, तर दुर्गा चालिसाचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता, कारण की येथे दिसून येत आहे की डेथच्या डेथ जी झालेली आहे काही लोकांच्या इथे दिसून येत आहे, डेथची सुद्धा एनर्जी आहे आणि तो एक टॉवर मुवमेंट होता तुमच्या जीवनामध्ये. त्यानंतर स्पिरिच्युअल अवेकनिंग झालेली आहे, आध्यात्मिक जागृती काही लोकांची झालेली येथे दिसून येत आहे. सो नक्कीच येथे दिसून येत आहे दुर्गा कालिकाची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे की दुष्ट लोकांची जी काही दुष्ट प्रवृत्ती तुमच्याकडे एक नेगेटिव्हिटी पसरवत होती तुमच्या जीवनामध्ये, तर त्याचा अंतही येथे होताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a positive sign for you. तर इलेव्हन अँड इलेव्हनचं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये खूप सारी समृद्धता, शांतता, पीस घेऊन येत आहे. I will take some messages from angels. Angels please guide me. Okay okay तर एंजल्स तुम्हाला इथे गाईड करत आहे. सध्याची जी काही सिच्युएशन आहे, मे बी कन्फ्युजनची आहे, तुमचा नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन आहे तुमच्या पार्टनर सोबत किंवा इतरही ठिकाणी तुम्हाला जेथे बोलायचं असतं त्यावेळेस तुमच्या म्हणजे बोलता येत नाही, तुम्हाला स्पष्ट होता येत नाही, व्यक्त होता येत नाही, तर येथे तुम्हाला एंजल गाईड करत आहे कम्युनिकेट क्लिअरली. सो एंजल्स तर्फे तुम्हाला संदेश आहे की तुमच्या भावना ज्या आहेत ते व्यक्त करा, कम्युनिकेट करा, मनात काही ठेवू नका, because कुठलाही गुन्हा आपण केलेला नाही, कुठलीही चूक आपल्याकडून झालेली नाहीये, तर आपण कम्युनिकेशन क्लिअर ठेवलं पाहिजे. कॉम्प्रोमाइज नका करू सिच्युएशनमध्ये. जर तुम्ही सध्या कॉम्प्रोमाइज करत आहात तर त्या सिच्युएशनमधून तुम्हाला एंजल्स येथे गाईड करत आहे, लवकरच तुम्हाला यातून बाहेर काढण्यात येईल. जसे मी तुम्हाला सांगितले कार्मिक सायकलचा एंड होत आहे, तुमचा जो काही कर्म होता पास्ट लाईफचा जो काही झालेला होता त्याची सुद्धा येथे आपल्याला डेथ होताना दिसून येत आहे. सो कॉम्प्रोमाइजच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही इथून पुढे राहणार नाही आहात, कारण की तुम्ही बाउंड्रीज आखलेल्या आहेत. तुम्हाला कोणीही तसं बोलू शकत नाही किंवा कोणीही तुमच्या विरोधात चुकीचं बोलू शकत नाही. तर अ इयर फ्रॉम नाव, तर पुढील एका वर्षामध्ये ट्रस्ट ठेवा, तुमचा जो काही सध्याचं कार्य सुरू आहे त्यामध्ये तुम्हाला भरभरून अबंडन्स मिळत आहे. Trust the process, situation improve. तर येथे दिसून येत आहे एंजल्सही तुम्हाला येथे गाईड करत आहे की ट्रस्ट ठेवा, सध्याची जी काही प्रोसेस सुरू आहे ती तुमच्या साठी योग्य ठरणार आहे. तर काहींच्या जीवनामध्ये येथे दिसून येत आहे एका वर्षानंतर खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस, सकारात्मक बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. असू शकतं ही रीडिंग थोडीशी मोठी झालेली आहे, सो निवांत बसून तुम्ही पाहू शक शकता किंवा दोन पार्टमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर तर हे इलेव्हन इलेव्हनचं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये खूप सारी समृद्धता घेऊन येत आहे, योग्य दिशा तुम्हाला मिळत आहे, एक पीस तुमच्या जीवनामध्ये येत आहे, शांतता येत आहे. तसेच ज्या काही सूचना तुम्हाला दिलेल्या आहे एंजल्सने, मा कालीने, त्या सुद्धा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अवलंबायच्या आहेत. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात, इलेव्हन इलेव्हन म्हणून सुद्धा कमेंट करा, त्याचबरोबर जय मा काली, जय मा दुर्गा, जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. So thank you so much.